नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आपल्या सर्व खवय्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, हिंदू सणांची सुरुवात होते ती गुढीपाडव्यापासून आणि शेवट होतो ते फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा, अर्थातच होळी पौर्णिमा किंवा हुताशिनी पौर्णिमा. सर्वांचा हा आवडता रंगांचा सण आपण अगदी मनोभावे साजरा करतो. होळीच्या दिवशी केलं जाणारं सर्वांचं आवडतं थंड पेय म्हणजे thandai. तर आज आपण या थंडाईचा स्पेशल मसाला कसा करायचा मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग पाहूया thandai मसाला करण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि त्याची कृती. Thandai powder बनवण्याचं साहित्य: पाव कप बदाम, पाव कप काजू, 2 टेबलस्पून वॉटरमेलन सीड्स, 3 ते 4 टेबलस्पून इथे मी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 पिस्ता. आता मसाल्यांचे पदार्थ: 2 टेबलस्पून साधी बडीशेप, 10 ते 12 मिरी, 10 ते 12 वेलची, 2 टेबलस्पून खसखस, अर्धा टीस्पून जायफळ पावडर, दालचिनी अर्धा टीस्पून. चला आता आपण सुरुवात करूया thandai मसाला बनवण्यासाठी. सुरुवातीला मी इथे नॉनस्टिक कढई 1 ते 2 मिनिटं तापवून घेतले आणि गॅस बंद केलेला आहे. आणि त्याच उष्णतेमध्ये आपण हे सगळे जिन्नस थोडेसे भाजून घेणार आहोत. प्रथम काजू, बदाम, वॉटरमेलन सीड्स, पिस्ता हे सगळे ड्रायफ्रुट्स आधी आपण जस्ट थोडेसे रोस्ट करून घ्यायचे. यामध्ये सगळे मसाले टाकणार आहोत. बडीशेप, खसखस, मिरी, वेलची, ही दालचिनी सुद्धा टाकणार आहोत, गुलाबाच्या पाकळ्या. आता हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, पण लक्षात ठेवायचं आहे गॅस आपल्याला बंदच ठेवायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपले परतून झालेले आहेत. हे आता आपण सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत थंड करण्यासाठी. हे जिन्नस आता थंड झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून पल्स मोडवरती आपण 5-5 सेकंद मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे.
आता याच्यातच आपण घालणार आहोत थोड्या 10 ते 12 केशराच्या काळ्या आणि जायफळ पावडर. अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा हा instant thandai masala आपला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. यापासून आपण अगदी स्वादिष्ट दाटसर thandai सहजरीतीने बनवू शकतो. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी बरोबर 150 ग्रॅम thandai मसाला आपला तयार होतो. तर मग आजच हा thandai masala तुम्ही करा आणि धुलिवंदनाच्या दिवशी तुम्ही ही thandai नक्कीच बनवा. आणि हो, थंडाईचा व्हिडिओ सुद्धा आम्ही लवकरच अपलोड करणार आहोत. तर मग अशा माहितीपूर्ण, वैविध्यपूर्ण आणि चविष्ट रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, यावरचे सर्व व्हिडिओज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. होली है.